अतुल शेठ, आज आपल्या आघाडीकडनं जोरदार सभा झाली आणि डायलॉगबाजी झाली, गेलेल्यांना माफी नाही अशा पद्धतीने आपण बोललात. नेमकी काय कारवाई होणार आहे, काय सांगा?
कसं आहे, निवडणुकीला सामोरं जाताना पक्षनेता जो ज्या पद्धतीने आपल्याला सांगतो त्या पद्धतीने आपण पुढं वाटचाल केली पाहिजे. पक्षशिस्त ही मोडली नाही पाहिजे. आणि म्हणून निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये जेव्हा एखादा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा निर्णय घेणं हे खूप कठीण होतं. कोण क्षमतेचा आहे त्याच्यापेक्षा सगळ्यांनाच एकमेकाची गरज आहे आणि त्यातून मार्ग काढत असताना प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आजपर्यंत दिलं आहे आणि तो पुढेही देत राहणार आहे. पण मला जे पाहिजे ते मला आत्ताच पाहिजे, ज्या काही गोष्टी आपण त्यांना सांगतो ते जर ऐकत नसतील तर त्याला काही इलाज नाही. ठीक आहे, उमेदवारी नाही मिळाली तर नाराजी होणं स्वाभाविक आहे. शेवटी माणूस आहे, राग रुसवा, नाराज होणे, खुश होणे, आनंद होणे हे माणसाचे आ अंतर्भाव गुणधर्म आहे. पण त्यांनी पक्षशिस्त मोडली नाही पाहिजे आणि इतर पक्षाकडं जाऊन पक्षाला जर डॅमेज करण्याचा जे प्रयत्न करत असतील तर त्यांना पुन्हा पक्षामध्ये कुठल्याच प्रकारचा थारा दिला जाणार नाही. विशेषतः मला सांगायचं आहे की बारव तांबे जो जिल्हा परिषद गट आहे तिथे दोन्ही उमेदवार जे राष्ट्रवादीकडे इच्छुक होते ते दोन्हीही वास्तविक पाहता शिवसेना पक्षाचे होते. माई लांडे तर यापूर्वी राष्ट्रवादीचं काम करत होते, सुनीतादेवी बोर्डे तर पूर्वीपासून शिवसेनेचे होते आणि देवराम शेठ तर शिवसेनेमध्ये होते. मधल्या काळामध्ये ते राष्ट्रवादीत होते, त्याच्या आधी काँग्रेसमध्ये होते, परत शिवसेनेत होते, त्याच्या आधी जिल्हा परिषद अध्यक्ष राष्ट्र.
निवडणूक वंचित करण्यात आलं.
ठीक आहे, पण आता दोन्ही उमेदवार समजा इतर पक्षातले आपल्याकडे जर इच्छुक असतील तर त्या उमेदवारांमध्ये एक सक्षम रीतीने पुढे जाणारा उमेदवार कोण आहे याचा निकष सन्मान्य अजितदादा पवारसाहेब आणि पक्षाच्या टीमने केला आणि त्यानुसार माई लांडे यांचा निर्णय झाला. जिल्हा परिषदची उमेदवारी माई लांडे यांना निश्चित झाल्यानंतर खालचे जे दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे इच्छुक उमेदवार होते त्यांना आम्ही विनंती करत होतो की तुम्ही इकडं असं लढा, पण त्यांना त्यांच्याबरोबर लढणं आम्हाला शक्य नाही, आम्ही करणार नाही, ते आमच्या विरोधात आत्तापर्यंत काम केलं आहे. पण पक्षाने एकदा निर्णय घेतल्यानंतर त्यांनी ऐकलं पाहिजे होतं. पण त्या पदाच्या स्वारस्यापोटी त्यांनी जो पक्ष बदलला आणि त्याच्यानंतर त्यांनी जो निर्णय घेतला हा अत्यंत चुकीचा आहे. तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य नाही. माझ्या नावाचा गैरवापर करून तर कुठल्याही प्रकारचा अपप्रचार करण्याचा जर प्रयत्न केला तर ते जे सांगतात ते अत्यंत भूलताप आहे. आपला चिन्ह त्या बारव तांबे गटामध्ये हे घड्याळ आहे आणि घड्याळाच्याच पाठीमागं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक घटकाने उभं राहिलं पाहिजे, हीच माझी विनंती आहे. म्हणून पुढे आपण अशा निवडणुकीला जात असताना पक्ष बदलून जर पलीकडे गेले तर निश्चित प्रकारे त्यांना पक्ष कारवाईला सामोरे जावं लागेल.
त्यांनी पक्षाची शिस्त मोडली म्हणून आम्ही वरिष्ठांकडे ते निश्चित प्रकारे कळवू. एखाद्याला उमेदवारी मिळाली नसेल आणि त्यांनी जर फॉर्म भरला असेल अपक्ष किंवा हे ते, तर अजूनही माघारीला दिवस आहे. शेवटी माणूस नाराज होणं, त्याच्या समर्थकांमध्ये रोषाचं वातावरण होणं, त्याच्यामध्ये त्यांनी त्याला सपोर्ट करून अपक्षावरून मग आपण लढू आणि मग आपली ताकद काय आहे ते दाखवून देऊ, याने पक्ष डॅमेज होतो. आणि म्हणून त्यांना आम्ही विनंती निश्चित प्रकारे करू. आमचे नेतेही विनंती करतील आणि पक्षाच्या माध्यमातून कुठं ना कुठे संधी देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मार्फत केलं जाईल.
ज्या पद्धतीने तुम्ही बारव पाटळी गटाला सांगितलं त्याच पद्धतीने जो खडोदबोरी गट आहे त्या ठिकाणी आपले तालुका प्रमुख यांनी आपल्या सुनबाईचा अपक्ष फॉर्म भरलेला आहे.
तालुका प्रमुख नाही, तालुका अध्यक्ष.
तालुका अध्यक्षांनी अपक्ष आपल्या सुनबाईचा फॉर्म भरलेला आहे.
तालुका अध्यक्ष आदरणीय पांडुरंग पवार साहेब यांची सुनबाई कविता पवार ही पण अत्यंत उजवी आणि चांगली उमेदवार होतीच. तर त्या कुटुंबाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आजपर्यंत खूप वेळा न्याय देण्याचा प्रयत्न किंवा खूप वेळा संधी देण्याचा प्रयत्न केला आणि त्या संधीचं सोनंही त्यांनी केलं. त्यांनी पक्षाची तेवढी सेवा पण केलेली आहे, त्या परिसराचा विकाससुद्धा केलेला आहे. पण पक्ष नेतृत्वाने एखादा निर्णय घेतल्यानंतर पक्षाची शिस्त प्रत्येकाने पाळणे हे गरजेचं आहे. मला माहीत आहे की ते आमच्या घरातलेच आहेत, त्यांच्या गावामध्ये किंवा परिसरामध्ये एक रोषाचं वातावरण असेल किंवा ते समर्थकांमध्ये सांगितलं असेल की पवारसाहेब तुम्ही पाहिलं, शेवटी प्रेम दडलेलं असतं आणि त्यामुळं आपण आपली क्षमता आणि ताकद दाखवण्यासाठी आपण ते करू. तरीसुद्धा मी जे आपल्या माध्यमातून नाही पण मी वैयक्तिकरित्या आमचे नेते अजितदादा असतील, वळसे पाटील साहेब असतील, आम्ही त्यांची समजूत काढू, कार्यकर्त्यांची समजूत काढू आणि निश्चित प्रकारे आजपर्यंतच्या राजकीय इतिहासात पांडुरंग पवार आणि त्यांच्या कुटुंबाने पक्षशिस्त ही कधीही मोडली नव्हती आणि ते मोडणार नाही अशी मला खात्री आहे. पक्षाचं बळकटी करून करून त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार कल्पनाताई काळे असतील, पलीकडं संभाजीशेठ चव्हाण असतील किंवा इकडं प्रगती सुदर्शन बडे असेल, यांच्या पाठीमागे ते उभे राहतील आणि तिथं विजय हा निश्चित होईल. पांडुरंग पवार साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत, आमचे तालुक्याचे अध्यक्ष आहेत, ते मला अत्यंत सन्माननीय आहेत. त्यांनी मला माझ्या राजकीय जीवनामध्ये खूप मार्गदर्शनसुद्धा केलं आहे. पण आता पुढे जात असताना पक्षनेते आणि आम्ही सर्वजण पक्ष म्हणून पवार साहेबांना कुठं ना कुठं क क कशी तरी कसल्या तरी पद्धतीची संधी ही निश्चित प्रकारे दिली जाईल असं विनंती पण मी दादांना करेल आणि त्या बाबतीत एक दोन तीन दिवसामध्ये आम्ही त्यांच्यावर चर्चा करू आणि त्यांना विनंती करू.
आपण पाहतो की आळे बोरी गट, आळे पिंपळवंडी जो गट आहे त्यात शिवसेनेमध्ये जे काही उमेदवार होते संभाव्य मयूर पवार आणि मंगेश अण्णा यांच्यात ए बी फॉर्मवरनं काही नाराजी नाट्य सोशल मीडियात चर्चा झालेलं आहे, कसं बघताय?
नाही, मला त्याची काही हितंभूत माहिती नाही आहे आणि तो त्यांच्या पक्षाचा निर्णय असल्यामुळं आम्ही त्याच्यावर भाष्य करणं उचित होणार नाही. पण तो गट आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेला सोडण्याचा पण निर्णय घेतला होता. तशा प्रकारची चर्चा संपर्क प्रमुख दिलीपदादा बामणे आणि माझी स्वतः मंगेश अण्णाशी झाली होती. ते त्याला तयार पण झाले होते, पण काही त्यांच्या मनात असेल किंवा पूर्वनियोजित त्यांना असं वाटत असेल की तिकडं जावं, पण त्यांचं तिकडं काय झालं त्याच्याबद्दल मला माहीत नाही. पण एक नक्की सांगतो, आळे पिंपळवंडी गटाचे सर्वसामान्य लोक आणि शेतकरी यांचा आम्ही जेव्हा कानोसा घेतला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो उमेदवार आहे ॲडव्होकेट विजय रंजना भिका कुराडे हे शंभर टक्के निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि ते तुम्हाला भविष्यामध्ये निकालाच्या दिवशी दिसून असेल.
आपण भाषणात म्हणालात की आता यापुढे मी माझ्या मित्राचं ऐकणार आहे, म्हणजे खासदार कोल्हे यांचं.
काय आहे, विशेषतः दोन राष्ट्रवादीचं विभाजन झाल्यानंतर आमची बरीचशी लोकं विभागली गेली आणि आम्हाला वाईट वाटायचं, म्हणजे आम्हालाही वाटायचं आणि त्यांनाही वाटायचं की एखादा निर्णय शेवटी तो वैयक्तिक काही निर्णय नव्हता, तो राजकीय निर्णय होता आणि त्याच्यातून ते त्यांच्या पद्धतीने चालायचे, आम्ही आमच्या पद्धतीने चालायचो. पण आमचे संघर्ष कधी किंवा आमची दुश्मनी झाली नाही कधी की असं झाल्यामुळे, किंवा इतर ठिकाणी होते, आपल्या आंबेगावची परिस्थिती वेगळी आहे किंवा खेडमध्ये शिरूरमध्ये अशी वेगळी परिस्थिती, पण इथं तसं झालं नाही. का तर आमचे मन हृदय इतके घट्ट जोडले गेले होते आणि ते जेव्हा एकत्रित आले, म्हणजे पवार साहेबांनी दादांनी निर्णय घेतला, त्याचा आनंद मला खूप झाला आणि अक्षरशः ती चर्चा करत असताना माझ्या डोळ्यातून पाणी आलं. जेव्हा कोल्हे साहेबांना आमची आघाडी करायची आणि आघाडी करून आपण कुठले घड्याळावर कुठले तुतारी लढायचे, ते आमचं इतकं आम्ही मित्र असल्यामुळं ते इतकं काय म्हणतात वेवलेंथ जुळली किंवा आमचं इतकं मॅच झालं की कोण उमेदवार चांगला असेल. मग आम्ही जेव्हा विचार केला नाही की मग हा तुमच्याकडं होता, मग तुम्हाला एवढे गट आम्हाला एवढे गट, आम्ही काय केलं तिथं कोण कोण उमेदवार कसं कसं मिळू शकतो. आणि मग त्यानंतर म्हटलं की कोण तुतारी काय. त्यानंतर काय झालं की काही गटामध्ये म्हणायचे अहो वरती तुतारी लढले तर खाली घड्याळ घ्या, काही ठिकाणी म्हणायचे वरती घड्याळ तर ते काय म्हणायचे काही तुतारी घ्या. पण हे सगळे कन्फ्युजन असण्यापेक्षा एक चिन्ह झालं तर कसं राहील असं मला स्वतः डॉक्टर कोल्हे साहेब म्हणाले. म्हणजे हे खूप चांगलं राहील, पण आपण ते लोकांची गटवाईज मिटिंग घेऊन ते करू. मग आम्ही ते मिटिंग्स घेतल्या आणि लोकांना तो इतका निर्णय आवडला आणि सर्वांनी युनॅनिमसली जेव्हा म्हणजे पवारसाहेब, दादा आणि कोल्हे साहेब किंवा ते वरिष्ठ सुप्रियाताई, शशिकांत शिंदे, जयंत पाटील त्यांचा निर्णय आला तेव्हा त्यांच्यातून झालं की शक्यतो जिथं तुम्ही जाल तिथं एक चिन्ह जर झालं एका चिन्हावर लढायचं तर हे होईल. तर कोल्हे साहेब म्हटले मी जुन्नरचा आहे, जुन्नरमध्ये होऊ शकतं. आणि ते मला म्हटल्यानंतर खूप लोकांमध्ये तो आनंदाचं वातावरण झालं आणि सगळंच जुळत गेल्यानंतर मित्र जवळ तर आलेच राजकीयदृष्ट्या पण, आणि पुढं मागं जसं कोल्हे साहेबांनी मार्गदर्शन करत राहिले, आम्ही एक दिलाने पुढं जात राहिलो. आता पुढे पण त्याच प्रकारे आम्ही एकत्रित एक विचाराने एक दिलाने राहून पुढं चालत राहू.
अतुल बेनके जसं आत्ता सांगतायत की खासदार अमोल कोल्हे आणि तुम्ही तुमची वेवलेंथ चांगली जुळली, मग आपले जे कोणी पदाधिकारी आता दुसरीकडे पळाले त्यांच्यावरती राजकीय संस्कार त्यात कमी पडले का?
नाही नाही ते आत्ता लगेच भाष्य करणे उचित ठरणार नाही. पण राजकारणामध्ये आम्हाला अशी संधी आली म्हणून ती आत्ताच आम्हाला पाहिजे अशा प्र आणि त्याच्यानंतर आपली दिशा बदलणं हे निश्चित प्रकारे चुकीचं आहे. मी एवढंच सांगेल की काही लोकं जे तिकडे गेलेले आहेत ते पस्तावल्याशिवाय राहणार नाही. ते आणि त्यांचे जवळचे समर्थक जरी गेले असले तरी मतदार आणि कार्यकर्ता त्या परिसरामधला काय बोलतो आहे हे मला चांगलं माहीत आहे. आणि तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय झाल्यानंतर त्यांच्या जे लक्षात येईल की आपण घेतलेला जो निर्णय होता हा कशा पद्धतीने त्यांचा चुकलेला आहे. शेवटी त्या परिसरामध्ये काम करत असताना आम्ही सगळ्यांनी मिळून ते काम केलं. आदरणीय पवारसाहेबांपासून नंतर अजितदादा, आम्ही ज्या प्रकारे विकासाचा निधी तिथे गेलेला आहे त्यामुळं ते लोकं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाळ तुटून देणार नाही, ते आमची कधी साथ सोडणार नाही. आणि इतर पक्षामध्ये ते जे गेले आहेत तिथं ते लोकं मतदानसुद्धा करणार नाही. म्हणून पस्तावतील एवढंच मी सांगतो.
अतुल शेठ, अनेक गटांची चर्चा झाली. नारायणगाव जो काही गट आहे त्या ठिकाणी तिकीट द्यायला सकाळपर्यंत आपल्या चर्चा चालू होत्या. नेमकी उमेदवारांची काय अडचण होती, काय झालं फायनल?
आमचं सगळं ठरलेलं आहे, फक्त उद्या छाननीच्या नंतर जे ठरेल. आमचे उमेदवार तिथं प्रियांका शेळके, नारायणगावमध्ये आमचा भाऊ खरेंचे मिसेस, तिथं बहुतेक नाव सोनाली, म्हणजे आवडत नाही पण भाऊची बायको, आणि पलीकडं आमचे दोन कॅन्डिडेट्स आहेत, एक मेहत्रे आणि एक पाटे, म्हणजे मकरंद पाटेंचे मिसेस आणि रमेश मेहत्रेंचे मिसेस. त्याच्या उद्या छाननी झाल्यानंतर निर्णय होऊन तिथे एक उमेदवार राहून अशा प्रकारे आम्ही त्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे.
तुमचे जवळचे मित्र आणि सहकारी सूरज भाऊंची चर्चा झाली.
ते माझ्याबरोबर आहे, कारण तिथे जे काही प्रकार चालला आहे तो सर्वसामान्य लोकांना तो पटत नाही आणि तो पटत नसल्यामुळं सर्वच पक्षाचे लोक तिथे एक दिलाने एक विचाराने जमलेले आहेत. आणि तिथं जो हुकुमशाहीचा प्रकार चालला आहे आणि जे काही पाहिजे ते मलाच पाहिजे ही जी भावना आहे ही त्यांच्या सहकार्यांमध्ये पण ती रुजली जात नाही. तिथं प्रचंड प्रमाणामध्ये भ्रष्टाचार, मुस्कटदाबी, काही ना काही कुणाचा कसा प्रकारचा काटा काढायचा, दमबाजी, हुकुमशाही, एकाधिकारशाही ह्या सगळ्या गोष्टीला लोक तिथं वैतागलेली आहेत. आणि म्हणून जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जो उमेदवार दिलेला आहे तो विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. आमचे जे उमेदवार आहेत प्रियंकाताई शेळके, हे स्वतः एक सक्षम महिला आहे की जे नेतृत्व करू शकतात. म्हणून नेतृत्व कोण कशा पद्धतीने चांगलं करू शकेल एक उमेदवार म्हणून हे लोकांना कळतं आहे आणि त्यानुसार प्रियंकाताईला ही पसंती खूप चांगली जास्त आहे. हे आम्ही ती पाहिली म्हणून प्रियंकाताईला उमेदवारी दिली. त्याच्यामध्ये अनेक लोक इच्छुक होते, पण आम्ही सगळ्यांना समजून सांगून हे करून त्यांच्याशी चर्चा करून प्रियंकाताई शेळके यांच्या नावावर एकमत झालं.
अगोदर की समोरचे उमेदवार जे आहेत त्यांचा प्रचाराच्या शुभारंभ शुभारंभाच्या वेळेस आपले अनेक सहकारी पण त्या शुभारंभाच्या कार्यक्रमात सहभागी होते, मग ते आपल्या सोबत आहेत की ते समोर नियोजन?
तुम्हाला दोन दिवसात कळेल ते कोणासोबत आहेत, ते सगळे माझ्या संपर्कात आहेत. पण तिथं हुकुमशाही आणि दादागिरी इतकी आहे की कोण तोंडावर येऊन काय होत नाही, म्हणून ते तेवढ्यापुरतं करतात. वारुवाडी गणामध्ये ज्या बनकरताई आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुरस्कृत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणणार नाही पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुरस्कृत ग्रामपंचायतच्या पॅनलचे सन्मान्य सदस्य होत्या. म्हणून त्या बॉडीमध्ये त्यांचे सहकारी, एक गावचे आपल्या भगिनी म्हणून तेवढ्यापुरतं ते सहभागी झाले होते. पण निवडणूक जशी पुढे जाईल तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक घटक आणि सर्वसामान्य नागरिक, उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शिवसेना हे सगळे एकत्र येऊन तिथला सीट आमचा हे विजय होणार हे निश्चित.
शिवसैनिक आपण पाहिलं विधानसभेच्या वेळेस फुटाफूट झाली होती, आता हे सगळे शिवसैनिक सोबत राहतील असं वाटतं?
नक् नक्कीच राहतील. प्रत्येक शिवसैनिक हा निर्णय घेतल्यानंतर दिलीपदादा बामणे असतील, भास्कर शेठ गाडगे असेल, मी असेल, तुम्ही आज पण बघितलं राहुल चोकळे तिथे आले, बनसी चतुर आले, सूर्यकांत ढोले होते आणि प्रत्येक ठिकाणचे लोक मोठ्या संख्येने होते. मयूर जी गुंजाळ होते, शरदांना चौधरी होते, असे बरेचसे सैनिक जे आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या विचाराला मानणारे जे लोक आहेत किंवा विशेषतः बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारे जे लोक आहेत ते ह्या आघाडीच्या मागे उभे राहणार आहेत.
अगोदर समविचारी पक्ष आपला काँग्रेस, त्याला आपण एकत्र आणण्यात कुठं कमी पडला?
नाही, डॉक्टर्स कसं आहे, ह्या विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळेस महाविकास आघाडी आणि महायुती अशी झाली. त्यामध्ये एम व्ही एमध्ये काँग्रेस, शिवसेना उद्धवसाहेब आणि शरद पवार राष्ट्रवादी असे होते आणि इकडं राष्ट्रवादी अजित पवार, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी होते. आता दोन्ही राष्ट्रवादीने एकत्रित येऊन आपल्याला इकडच्या शिवसेना आणि काँग्रेसबरोबर एकत्र राहण्याचा जो विचार होता तो विचार शक्यतो आता यू बी टी जे आमच्यावर आली त्यांची चर्चा अमोल कोल्हे साहेबांबरोबर झाली.
फक्त आम्ही अलायन्समध्ये एकत्र आलो म्हणून कोल्हे साहेब मला विचारायचे किंवा कन्सल्ट करायचे की आपल्याला असं करायचं, काय करायचं, काय नाही. म्हणून अमोल कोल्हे साहेब काँग्रेसचे जे लोक आहेत त्यांच्यावर सातत्याने बोलत आहेत, त्यांच्याबरोबर चर्चा करतायत आणि त्यातून याच्याबद्दलचं अधिक चांगलं उत्तर माझ्यापेक्षा डॉक्टर अमोल कोल्हे साहेब निश्चित प्रकारे देऊ शकेल. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेस पण तुम्ही जर पाहिलं असेल तर तेव्हा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती होती. ती युती कशी नंतर झाली हे करायला वेगळं सांगायची गरज नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे घड्याळ लढलं. नंतर एक पॅनल महाविकास आघाडीचं झालं होतं, पण त्यातून काँग्रेस बाहेर पडली. आणि का पडली, कशामुळं पडली, कुणी पाडली, काय घेवाणदेवाण झाली आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला डॅमेज करण्यासाठी तेव्हा असं ती खेळी खेळली गेली आणि त्याच्यामुळं जुन्नर नगरपालिकेचा नगराध्यक्ष अवघे अडीचशे मताने आमचा पराभव झाला. पण त्यानंतर असं होऊ नये याच्याकरता डॉक्टर साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाशी चर्चा करून बऱ्याच ठिकाणी आपल्याला काय काय कशा पद्धतीने पुढं जाता येईल ही चर्चा करत आहेत. म्हणून काँग्रेस नेमकी काय करणार आहे, कशा पद्धतीने पुढं जाणार आहे, काही जागा लढवणार आहे का नाही लढवणार आहे याची मला कल्पना नाही. पण ह्या निवडणूक अर्ज आल्यानंतर, छाननी झाल्यानंतर, मागणी झाल्यानंतर तेव्हा त्या सगळ्या गोष्टी समोर येतील, त्यानंतरच त्याच्यावर भाष्य करणे उचित राहील.
शेवटाकडे येतो. आपण अनेक मोठा मेळावा आज घेतला, शक्ती प्रदर्शन केलं, उमेदवाराचे उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. पंचायत समिती जिल्हा परिषदला किती जागा निवडून येण्याचा विश्वास आहे?
मी निश्चित प्रकारे सांगतो, फक्त मला लोकांना विश्वास द्यायचा आहे किंवा मी नेते आहे म्हणून सांगतोय असं नाही. माझा विश्वास आहे की आठच्या आठ गट हे आमच्या आघाडीच्या निवडून आल्याशिवाय राहणार नाही. घड्याळ आणि मशाल या दोन चिन्हावर आम्ही जे निवडणूक लढवतोय ते सर्वच्या सर्व जागा येतील आणि तुम्हाला ते नक्कीच पाहायला मिळेल.